नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला pik vima जो मिळणार आहे तो आपल्याला आपल्या मोबाईल नंबर टाकून ऑनलाईन पद्धतीने आपल्याला किती रुपये pik vima मिळणार आहे ते सविस्तर कळणार आहे. ते कसे पाहिजे काय नाही आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण आपल्याला ज्यावेळेस pik vima मिळतो त्यावेळेस आपल्याला कळत नाही की कोणत्या पिकासाठी किती रुपये pik vima आला काय नाही. त्यासाठी आपला आपला मोबाईल नंबर टाकल्यानंतर अगदी एका दोन मिनिटात तो आपल्याला घरीच बसल्या बसल्या ऑनलाईन पद्धतीनं तो दोन मिनिटातच कळून जातो की pik vima आपल्याला किती मिळणार आहे, तो कोणत्या पिकासाठी किती रुपये pik vima मिळणार आहे ते सविस्तर कळणार आहे. त्यासाठी नेमकं कोणची प्रोसेस आहे काय नेमकं ते सविस्तर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करणं लाईक करा, कारण आपण कंटिन्यू अशी शेतीविषयी नवीन योजनेविषयी आपल्या चॅनल माहिती मिळत असतो, त्यामुळे तुम्हाला कंटिन्यू अपडेट मिळत राहील. त्यामुळे तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. चला तर आपण पूर्ण व्हिडिओ पाहू, नेमकी प्रोसेस कशी आहे, काय घर बसल्या कसं आपल्याला आपल्या मोबाईल नंबर टाकून अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला कळणार की कसं आपल्याला किती रुपये pik vima मिळणार आहे, तो कोणत्या पिकासाठी किती pik vima मिळणार आहे. ते अगदी सोपी पद्धत आहे, दोन मिनिटाची व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर आपण व्हिडिओ पूर्णपणे पाहू.
अशा प्रकारे वेबसाईट आहे, त्याच्यावर का आपल्याला जर गुगल क्रोमला गेला तर P M F B Y S type करायचं आहे, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक देतो. तर त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, तर ह्याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. तर मी ह्याच्यावर आता क्लिक करतो, तर बघू शकता क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर आता आपल्याला सर्वप्रथम मोबाईलवरही चालू आहे, मोबाईलवर स्पेशल चालू आहे यासाठी की आपल्याला मोबाईलवर समजून जाईल की मोबाईलवर आपल्याला हे पाहता येतं म्हणून. बघू शकता मित्रांनो, ह्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता मी ह्याच्यावर क्लिक करीत आहे. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघू शकता आता इथं आपल्याला दुसरं पेज ओपन होतं. त्यानंतर इथं बघा लॉग इन फॉर फार्मर म्हणून येतं. या लॉग इन फॉर फार्मरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथं आता मी क्लिक करीत आहे. अशी अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर इथं आता मी माझा मोबाईल नंबर टाकतो. त्यानंतर मित्रांनो इथं कॅप्चर कोड टाकायचा आहे. तो कॅप्चर कोड काय आहे तो पाहून टाकायचा. कॅप्चर कोड म्हणजे हे कॅप्चर कोड आहे, तो तिथं खाली टाईप करायचा आहे आपल्याला, दुसरं काय गरज नाही टाकायची. तर इथं आता मी टाकीत आहे कॅप्चर कोड. तर आता कॅप्चर कोड टाकल्यानंतर पुन्हा दुसऱ्या पेजवर आल्यानंतर इथं आपल्याला आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, जो आपला पीक विम्याच्या टायमाला ज्याच्या नावावर pik vima भरलेला आहे त्यांचा आधार कार्ड टाकायचा नंबर इथं आधार. तर मित्रांनो मी आता इथं आधार कार्ड नंबर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपला डबल एकदा आणि असा कॅप्चर कोड आहे, तो कॅप्चर कोड डबल एकदा आणि टाकायचा आहे. तिथं मी आता कॅप्चर कोड बी टाकून घेतो. आता कॅप्चर कोड सर टाकून घेतलेला आहे मित्रांनो. तर आता हे बघू शकतो ते कॅप्चर कोड आहे तसं टाकलेला आहे. तर त्यानंतर आता आपल्याला ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता आपण ओ टी पी येणार आहे आपल्याला, ती ओ टी पी टाकायची ते आपल्याला. तर बघू शकता मला ओ टी पी आलेली आहे. इथं मी आता ओ टी पी टाकीत आहे. तुम्ही बी दुसरी तुम्हाला कोणची ओ टी पी येते ती टाकायची आहे. तर मी आता ओ टी पी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी आता पुढल्या पेजवर जात आहे. तर बघू शकता सर्व डिटेल आलेली आहे इथं फार्मरची. मी काही डिटेल इथली ब्लर करीत आहे.
फार्मरचे नाव, किती क्षेत्र, किती pik vima भरलेला आहे, तर सर्व माहिती आलेली आहे इथे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला काय पाहायचं आहे ते आपण ह्याच्यामध्ये पाहू. आता इथं आपल्याला सोयाबीनचं पाहू आपण, सोयाबीनचं किती pik vima मिळाला आहे. तर आपण तर बघू शकतो आता व्ह्यू नावावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सविस्तर माहिती कळणार आहे. तर आपण आता क्लिक केलेलं आहे तर वरील माहिती आलेली आहे आपल्याला की पेमेंट सक्सेसफुली झालेली आहे. पेमेंट सक्सेसफुली, सविस्तर किती pik vima मिळाला काय नाही, सविस्तर कोणत्या पिकाला किती pik vima मिळाला आहे ते सविस्तर कळून जाते. अगदी सोपी पद्धत आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलवर आपला मोबाईल नंबर, आधार कार्ड टाकून अशा प्रकारे सविस्तर आपण पाहू शकता. त्यामुळे अशा प्रकारे जर तुम्हाला कंटिन्यू माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.